आजरा तालुक्यातील गांधीनगर परिसरात राहणाऱ्या राहुल गायकवाड यांच्या राहत्या घराला अचानक आग लागली. या आगीत प्रापंचिक साहित्य जळून मोठं नुकसान झालं. याबाबतची माहिती मिळताच श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी गायकवाड कुटुंबाला पंधरा हजारांची आर्थिक मदत दिली. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे ब्रँड अँबॅसिडर माजी राजदूत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या चांगुलपणाची चळवळ या उपक्रमाअंतर्गत अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. चांगुलपणाची चळवळ या उपक्रमाअंतर्गत गरजूंना मदत केली जाते. मूळचे शिरोळ तालुक्यातील हेरवाड इथले राहुल गायकवाड आणि त्यांचं कुटुंब सध्या आजरा इथं स्थायिक झालंय. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या गायकवाड यांच्या राहत्या घराला अचानक आग लागली. या आगीत संसारोपयोगी साहित्यासह राहत्या घराचं मोठं नुकसान झालं. कठीण प्रसंगात गरजूंच्या मदतीसाठी नेहमीच रवळनाथ सोसायटी धावून येते. सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी नुकसानग्रस्त गायकवाड कुटुंबाची भेट घेतली. गायकवाड यांना पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत केली. यावेळी रवळनाथचे संचालक प्राध्यापक डॉक्टर किरण पोद्दार, आजरा शाखेचे चेअरमन विनायक अजकेकर, शाखा सल्लागार शिवशंकर उपासे, नवनाथ शिंदे, गौतम सुतार, सीईओ डी के मायदेव, ज्योतिप्रसाद सावंत, जनसंपर्क अधिकारी बाबासो मार्तंड, शाखा अधिकारी सागर माने, विष्णू ससाणे उपस्थित होते.